Good morning. काय आहे आज? मंकी, माकड, बंदर. आपल्याला माकड काढण्याकरता अंक जे दोन आहेत ते दोन अंकांचा वापर करायचा आहे. 6 आणि 3 किंवा एकत्र घेतलं तर त्याला आपण 63 म्हणूया. काय म्हणूया? 63 म्हणूया. या 63च्या साहाय्याने काय काढायचं आपल्याला? मंकी काढायचं. पहा, 63 काढताना फक्त काय करायचं, 6 आणि 3 जो आहे तो एकमेकाला जोडून घ्यायचा. एवढं करता येईल?
हो.
6 आणि 3ची तोंड काय केली, एकमेकाला जोडून टाकली. ठीक आहे. जोडल्याच्या नंतर हा जो 6चा खालचा भाग आहे आणि 3चा खालचा भाग आहे तो अर्धगोलाने जोडून टाकला. कसा? असा. ठीक, एवढं सोपं आहे. जमेल? जमेल?
हो.
ठीक. त्याच्यानंतर त्याचे डोळे काढायचे. असे उभे डोळे काढा. काढले आणि त्या डोळ्यांमध्ये अर्ध रंगवा, म्हणजे त्याचा डोळा बुबुळ दिसेल आपल्याला. ठीक, जमेल?
हो.
ओके. आता नाक थोडस अंडाकृती आडवं करायचं. कसं? हे असं. ओके. एक उभी रेष खाली घ्यायची आणि त्याचा चेहरा, तोंडाचा चेहरा, तोंडाचा भाग जो आहे तो या पद्धतीने काढायचा. इथपर्यंत काय कोणाला अडचण नाही. आणि मग पाठीचा भाग जो आहे तो या गालापासून सुरू करायचा. कुठून? या गालापासून. गालापासून सुरू करायचा. थोडासा त्याला बाग देत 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 वर आणायचा आणि आतमध्ये वळवायचा. पहा, इथपर्यंत आला. इथपर्यंत आला की गालाच्या इकडल्या बाजूनी एक सरळ रेष ह्या बाजूला काढायची. कशी? पहा, ही या पद्धतीने. जमेल? नंतर मध्य ठिकाणापासून, मध्यापासून दुसरी रेष त्याला आतल्या बाजूने काढायची. ही या ठिकाणी या पद्धतीने जोडायची. दुसरी बाजू या बाजूने जोडून टाकायची आणि याला पुढच्या बाजूला हातासारखा आकार करून टाकायचा. माकडाला सुद्धा 5 बोट असतात हाताला, माणसासारखी. दुसरा हात थोडासा दिसतोय अशा हिशोबाने काढून त्याला सुद्धा पुढच्या बाजूला 1 2 3 बोटं काढायची. आता तुम्ही मला इथे 2 बोटं काढली, बाकीची पलीकडल्या बाजूने झाकलेली आहे म्हणून ते आपल्याला दिसत नाही या पद्धतीने. नंतर इथून खालच्या बाजूने त्याचा पाय खाली काढायचा, पुढे न्यायचा आणि ठीक आहे, पलीकडला पाय आपल्याला दिसणार नाहीये, अलीकडलाच पाय आपल्याला दिसतोय म्हणून अलीकडला पाय काढल्यासारखं करायचं. नंतर या ठिकाणापासून जे वर जायचं आणि शेपटाचा गोंडा किंवा आकार काढून पुन्हा आणून या ठिकाणी आणून जोडून टाकायचं.
ही झाली माकडाची शेपटी तयार. आता माकड कंप्लीट झाले, पण माकडाचे कान राहिले, कान काढायचे. कान इथं एक गोल काढायचा, इथं एक दुसरा गोल काढायचा आणि तिथं असा व्ही सारखा आकार करून काढून द्यायचा. आणि आता याला रंग भरूया, जसं याला मी रंग भरलाय तसाच. तुमच्याकडे जे कलर आहेत, माकडाचा कलरचा अंदाज घ्यायचा आणि त्या पद्धतीने कलर भरून टाकायचा आहे. आता माझ्याकडे फक्त पांढरे खडू आहेत आणि कलर खडूमध्ये माकडाच्या कलरचा खडू नसल्यामुळे मी इथं पांढराच कलर देतोय. ठीक आहे, तुम्ही करड्या कलरचा खडू वापरून त्याला कलर भरू शकता. आलं लक्षात? अगदी हलक्या हाताने मी कलर देतोय, तुम्ही पण हलक्या हाताने द्या, म्हणजे कागद फाटणार नाही, वही फाटणार नाही. या पद्धतीने त्याला कलर देऊ शकता. तोंडाला मात्र काहीच द्यायचं नाही, तोंड उघडच ठेवायचं त्याचं. ठीक, पहा जमलं का?
हो.
हो गया बंदर?
हो. हो.
आज आपण माकड काढले 63 या अंकांपासून. काही दिवसानंतर आपण 3, मराठीतला 3 किंवा अ अ अननसाचा याच्यापासून सुद्धा माकड काढता येतं, ते पण आपण त्यावेळेस पाहूया. आज मात्र 63 पासून माकड तुम्हाला काढायला शिकवलंय, काढायचंय आणि कलर आणून, कलर करून आणून मला उद्या आणून दाखवायचे. ओके, ठीक.